दुसऱ्याला देऊन त्याला ऍडमिशन घ्यायला लावलं होतं, कारण तिथं त्या हॉस्टेलमध्ये वॉचमन. आम्ही अक्षरशः तीन रुपयाला त्या सह्याद्रीमध्ये भाजी मिळायची आणि पाच रुपयाला त्या कामतमध्ये भाजी मिळायची.
नूतन हायस्कूल बोराळे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर, एकोणीसशे त्र्याण्णवची दहावीची जी बॅच आहे त्याच्या संदर्भानं आज आम्ही आमचं इथं गेट टुगेदरचा कार्यक्रम पाकणी अ, इथं झालेला आहे. आणि क इथं म, जे आमच्या प्रशालेचे जे विद्यार्थी आहेत तर आमच्या समोर आहेत, त्यांचा जो एकूण अनुभव काय आहे आजच्या दिवसाचा किंवा अ, जे पाठीमागे जे आठवणीचा जो उजाळा देण्यात आलेला आहे त्याच्या संदर्भात आपण यांना बोलतं करूया. आपण अ, बोलूया या पुढं. अ, आपलं नाव सांगा.
हं, नागेश नारायण धनवे.
बरं
एकोणीसशे त्र्याण्णवची बॅच होती आमची.
बरं
जवळजवळ आज आम्ही एकतीस वर्षानंतर एकत्र भेटलेलो आहोत आणि आम्हाला खूप आनंद वाटतो आहे. सध्या एकतीस वर्षानंतर हा वेगळाच आनंद आम्हाला आज मिळाला गेट टुगेदरमधून. बरंचसं श्रेय घेतलं गेलं आणि या ठिकाणी आम्ही जवळजवळ तीस किलोमीटर अंतरावर इथं येऊन आम्ही सध्या एकत्र सगळे भेटलेलो आहोत. बा
बरं, कुठल्या माध्यमातून आपण एकत्र आला?
व्हॉट्सअप माध्यमातून आम्ही व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला होता. त्याच्यातून आम्ही सर्वांना एकत्रित केलं. एक काही लोक उस्मानाबाद, काही लोक इचलकरंजी, इंदापूर, पुणे या ठिकाणाहून इथं आलेले आहेत. गावातील पण आहेत बरेचसे लोक आणि प्लस हां हां विंचूर गाव, दक्षिण सोलापूर असे बऱ्याच ठिकाणाहून आलेले आहेत आणि आम्हाला एक वेगळाच आनंद भेटलेला आहे.
बरं, एकूण अ, इथला आजचा तुमचा अनुभव काय, कसा वाटतो तुम्हाला?
इथं एकत्रित आल्यानंतर पहिल्या सकाळपासून आत्तापर्यंत एकदम अजून बराचसा वेळ आम्हाला कसा गेला तो पण कळाला नाही. एकदम छानमध्ये गेलेला आहे.
बरं, आगामी तुमचा कुठला प्लॅन असणार आहे?
आगामी प्लॅन म्हणजे आता इथून पुढं असंच प्रत्येक वर्षाला भेटत राहूया, प्रत्येक काही सामाजिक गोष्टी करत राहूया, प्रत्येकांच्या कार्यक्रमाला ह्या सर्व गोष्टी माध्यमातून आपण प्रयत्न करत राहूया, भेटत राहूया.
हं, हं, हं. प्रशालेच्या आणखी एक विद्यार्थिनी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नाव सांगा.
नमस्ते, मी नीलावती राजेंद्र केदार आहे. आम्ही एकोणीसशे त्र्याण्णव बॅच नूतन प्रशाला बोराळे येथू येथून एकोणीसशे त्र्याण्णव साली भेटलेले. त्याच्यावर आम्ही अगदी एक एकतीस वर्षांनी या ठिकाणी म्हणजे अभिषेक माळा या ठिकाणी आम्ही स्नेह मेळाव्याचे आयोजन केलं होतं आणि या ठिकाणी आम्ही सगळे एकतीस वर्षानंतर भेटल्यानंतर अतिशय आज आम्हाला आनंद झाला. आणि अभिषेक माळा या ठिकाणी आमचं नियोजन पण त्यांनी सगळे सगळं व्यवस्थितच केलं होतं आणि सगळे लांब लांबचे मित्रमैत्रिणी या ठिकाणी आले होते. आम्ही सगळेजण भेटलो आणि आमच्या मैत्रीमध्ये अजून अति अति अजून घट्ट म्हणजे मैत्री अजून घट्ट झालेली आहे. आणि असंच प्रत्येक वर्षी आम्ही स्नेह मेळावा या याच्याखाली आम्ही प्रत्येक वर्षी भेटूया असं या ठिकाणी आम्ही ठरवलो आणि दिवसभर खूप मज्जा आली आणि धम्माल केलो.
एकोणीसशे त्र्याण्णव बॅच नूतन प्रशाला बोराळे या ठिकाणचे आम्ही सर्व विद्यार्थी या ठिकाणी आलेलो आहोत. एकतीस वर्षानंतर आम्ही एकत्र येतो आहे. लहानपणचं जे आठवणी होत्या, आम्ही एकती सव्वीस वर्षापूर्वी ज्या ठिकाणी ज्या शाळेत शिकलो त्या शाळेतल्या आठवणींना घेऊन या ठिकाणी एकत्र आलो. प्रत्येकाने आपलं या ठिकाणी मत नोंदवलं. आयुष्यामध्ये ज्या ज्या घ जडणघडणी घडल्या त्या सगळ्यांनी व्यक्त केल्या. आयुष्यामध्ये आपण जगत आलो, पैसा कमवलो, सगळ्या गोष्टी केल्या. प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या ज्या आठवणी असतात त्यांना उजाळा करण्यासाठी कुठंतरी व्यक्त होण्यासाठी कुठंतरी एक माध्यम लागतं आणि ती माध्यम फक्त केवळ आपण ज्या बालवयामध्ये आम्ही एकत्र आलेलो असतो त्याच ठिकाणी आपलं मनातलं सगळं व्यक्त करता येतं. तशा पद्धतीनं आम्ही सगळेजण एकमेकाशी आपली प्रत्येक मत आपण कसं घडलो, कसं जगलो, कसं राहिलो, तर आ ह्या सगळ्या गोष्टी ह्या ठिकाणी प्रत्येकजण व्यक्त करत होता. त्यामुळं आम्हाला आता वयाच्या आम्ही सोळाव्या सतराव्या वर्षी.
च्या या गेट टुगेदरच्या कार्यक्रमासाठी या पाकणी या ठिकाणी आम्ही अभिषेक मळ्यामध्ये आलो होतो. या याचे प्रोपायटर राजू भंडरकोटेकर आहेत आणि यांनी ग्रामीण भागामध्ये ॲग्रो टुरिझमचं एक वेगळं उदाहरण आज घालून दिलेलं आहे. चांगल्या पद्धतीच्या हुरडा असेल, फ्रूट्स असतील, न नाश्त्यासाठी हुरडा आणि जेवण अगदी रुचकर आणि अगदी ग्रामीण भागामध्ये अशा सुविधा देणारं ॲग्रो टुरिझमचं आज सोलापूर जिल्ह्यामधलं एक अग्रगण्य हे ठिकाण असलेलं आपल्याला सांगता येईल. आणि अलीकडच्या कालावधीमध्ये लोकांना आपल्या कामाच्या व्यापातून गावाकडे जाऊन किंवा ग्रामीण भागामध्ये जाऊन जे हुरडा किंवा मौज मस्ती करायला पाहिजे ती करता येत नाही. त्याची तशाच पद्धतीचं त्या ठिकाणी यांनी सेवा देऊन लोकांचं वर्षभर जे ऑफिसमध्ये काम करतात, जे इतर गव्हर्मेंट सर्वंट आहेत, काम केल्यानंतर त्यांना येणारा जो बोरिंगपणा आहे, जो कंटाळवाणा आहे पणा आहे, तो घालवण्यासाठी हा पिकनिक पॉईंट अतिशय चांगला आहे. यांनी सकाळपासून आम्हाला अगदी चांगल्या पद्धतीच्या सुविधा दिल्या आणि आमच्या एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॅचमधले जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के सर्व आमचे मित्र मैत्रिणी इथं उपस्थित झाल्या आणि एकतीस वर्षानंतर आम्ही सगळ्यांना भेटतो आहे. आमच्यामध्ये जे एकतीस वर्षापूर्वी एकोणीसशे त्र्याण्णवला असणारं जे हाफचड्डीवरची असणारी आमची सगळी जी मित्रमंडळी होती ती आज फुल पॅन्टीमध्ये कशी दिसते आहे हे हे बघून आणि खरंच म्हणजे थोडं आनंद वाटला. आणि बऱ्याच आमच्या भगिनी आणि बंधू आजी झाले आहेत. अरे तू नाही म्हणजे सांगितलं, आणि त्यांच्याही आनंदामध्ये आज आम्ही त्यांचा आनंद द्विगुणित करण्याचा प्रयत्न केला. आणि अशा पद्धतीनं आजचा आमचा दिवस एक छोटेखानी पिकनिक जरी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आमचं गेट टुगेदर अतिशय सुंदर झालं. असंच वर्षातून आपण सर्वजण
भविष्यातल्या आपल्या भविष्यात अशी कुठली कल्पना आहे का आपली?
भेटू आणि तुमच्या पुढील प्रश्न विचारला काय
भविष्यात अशी कुठली आणखी काय कल्पना आहे का?
भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आमच्या सर्व मित्रांच्या सहकार्याने आम्ही सर्वांचा विचार घेऊन एखादं ठिकाण असेल असं जे ॲग्रो टुरिझमचं असेल किंवा इतर हिल स्टेशन असेल किंवा कुठलं एखादा सी ह्याचं असेल, अशा ठिकाणी आम्ही जाऊन भेटी देऊन त्या ठिकाणी आमच्या सगळ्यांचा आनंद वाढवण्याचा प्रयत्न करण्या करू. आपण सर्वजण इथं आला त्याबद्दल मी सर्वांचं माझ्या वैयक्तिक माझ्या वतीनं सर्वांचा आभार मानतो. संयोजकांनी मला इथं बोलण्याची संधी दिली. आपण सर्व
आज आम्ही एकोणीसशे त्र्याण्णवची दहावीची जी बॅच आहे, बो नूतन हायस्कूल बोराळे, सर्व विद्यार्थी इथं अभिषेक मळा या ठिकाणी गेट टुगेदरसाठी जमा झालेलो आहेत. आणि इथं आम्ही आल्यानंतर भरपूर मजा केली. लहानपणीचं जे जीवन आहे ते सगळं आठवलं आम्हाला. आणि इथं आल्यानंतर आम्हाला सगळी इथं चांगली म्हणजे मजा, स सर्वांनी मनमोकळेपणानं लहान मुलासारखं आम्ही वागलो. आणि जीवनामध्ये जाताना काही घेऊन जायचं नाही, फक्त जाताना मैत्री आणि सगळं हेच घेऊन जायचं आहे. पैसा आणि हे सगळं जाताना घेऊन जायचं नाही, सगळं इथंच राहायचं आहे. फक्त मैत्री सगळ्यांसंग बरोबर येणारी आणि आणि जाताना सगळ्याला आपल्याला इथून हसत खेळत जायचं आहे आणि जीवनामध्ये आनंदी.
दिवसभर आम्ही आमच्या ह्या जीवन जीवनामध्ये चाललेल्या सगळ्या गोष्टी विसरून ज्यावेळी आम्ही एकोणीसशे त्र्याण्णवला एखाद्या विद्यार्थी अवस्थेत होतो त्याच पद्धतीने ह्या ठिकाणी आम्ही प्रत्येकाने हसत खेळत या ठिकाणी प्रत्येकाच्या घराच्या अनेक गोष्टी असतात, सगळं होतं, सगळ्या गोष्टी सोडून आज मन मोकळे मनाने एकोणीसशे त्र्याण्णवसारखं आम्ही या ठिकाणी वावरलो. मनामध्ये सगळ्या गोष्टी आता आमच्या जवळजवळ आमचं अठ्ठेचाळीस सव्वीस कोणाचं बेचाळीस कोणाचं चव्वेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस वयापर्यंत आलो. आयुष्यामध्ये जगण्याचं राहिलं किती आता याचा विचार करून आम्ही आनंदीनं पुढचं आयुष्य जी जीवन जगण्यासाठी त्याला उजाळा देण्यासाठी काहीतरी आम्ही या ठिकाणी आज ऊर्जा घेऊन जातोय. तर हा गेट टुगेदर आम्हाला खरोखरच या ठिकाणी सार्थक ठरल्यासारखं वाटतं. एवढं बोलतो, धन्यवाद.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी STAR SAMRAJYA न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.